शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
शाळेची पहिली घंटा वाजली, बालगोपाळांचा किलबिलाट. औक्षण करून बिस्किट वाटून करण्यात आले मुलांचे स्वागत. शाळेची पहिली घंटा वाजली आणि शाळेत जाण्यासाठी उत्सुक आणि शाळेत जाण्यासाठी त्रास देणाऱ्या बालगोपाळांचा आज चांगलाच किलबिलाट पाहायला मिळाला. 2 महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर आज सोमवारपासून शैक्षणिक सत्राला सुरुवात झाली आहे. त्यानुसार शाळेची पहिली घंटा आज वाजली असून पुन्हा एकदा शाळा मुलांच्या किलबिलाटाने गजबजलेली आहे. शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक, कर्मचाऱ्यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांचं औक्षण करून बिस्किट वाटून स्वागत केले.
हे बघ, गुड गुड.
विवेकानंद गुरुकुंज बालक मंदिर 1 जुलै 2024 रोजी नवीन शालेय सत्राला सुरुवात झालेली आहे. सकाळच्या बॅचला नर्सरी व KG 1 या वर्गातील मुलं आनंदाने शाळेत आले, परंतु शाळेत आल्यानंतर थोडं त्यांना फार रडायला आलं. तशा आमच्या संस्थेच्या अध्यक्षा सौ डॉक्टर सौ सीमाताई आगाशे ह्या हजर होत्या. मुलांना त्यांनी बिस्किट देऊन मुलांचे स्वागत केले. मुलांसोबत फोटो सेशन झाले आणि मुलांमध्ये सुद्धा क्लासमध्ये त्या काही वेळ थांबल्या. मुलांना त्यांनी जवळ घेऊन त्यांचे सांत्वन केले.